नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मुंबईमध्ये मुंबई कल्याणमध्ये एका हाय प्रोफाईल सोसायटीमध्ये एका मराठी कुटुंबाला परप्रांतीय लोकाकडून कुटुंबाकडून जबरदस्त मारहाण झालेली आहे. परप्रांतीय लोकांची गुंडागर्दी दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे आणि ही गुंडागिरी येणाऱ्या काळामध्ये मुंबईकरासाठी, महाराष्ट्रासाठी धोकादायक, अतिशय धोकादायक राहणार आहे. आणि त्याची सुरुवातच काय झालेली कल्याणमध्ये. रॉडनं मारलेलं आहे चक्क मराठी माणसाला रॉडनं. मुंबईमध्ये वाढतं वर्चस्व परप्रांतीय लोकांचं, बाहेरून येऊन मराठी माणसाच्याच प्रॉपर्ट्यामध्ये राहून, इथं किरायानं राहून आता ते मालक झाले तिथले. हां, सगळ्या मुंबईनं भैया लोकांचेच बॅनर बाजी करतात हे आपली मराठी माणसं. आपणच चुकतो राव इथं, काय करणार आहे. त्यांची बॅनरबाजी करतो, खाली फोटो लावतो, त्याला शुभेच्छा देतो. हां, घ्या आणखीन त्याला बोकंडी घ्या मारून, त्याच्याच हातानं मार खा. रॉडनं आणला, आता कोणाला सांगता, आता कोण ऐकणार आहे आता? लय गंभीर समस्या आहे ह्या भैया लोकायला आहे ना, एवढं लाडावून ठेवलं आहे ना आपल्या महाराष्ट्र, खास करून महाराष्ट्रामधल्या लोकांनी बरं का. बाहेर राज्यात बी जातात हे लोक, पण एवढा लाड नाही करत तिकडचे लोक. आपण लय लाड करतो त्याचं, भयानक लाड करतो त्याचा. अरे बाप. आणि मुंबई भो, अरे मुंबई मराठी माणसाची म्हणायला आता थोडं भिवच वाटायला लागलं आता. मुंबई राहिली नाही मराठी माणसाची, खरं ना. भैया राज आहे तिथं, भैया राज, परप्रांतीय लोकांचेच. अरे त्याचेच आडनाव बघायला भेटतात कुठं बी, कोणी बी तिथं बॅनर राहतात ना लावलेले मुंबईमध्ये. अरे त्याच्यावर नुसते तिकडच्याच यू पी बिहारमधलेच नावं राहतात तिकडं, दुबेन हेन तेन झा. हां, आपले कुठे गेले? घ्या आता त्याच्या हातानं मार खाऊन. अरे भाऊ, तुम्ही एवढा लाड करता ना त्याचा, त्याच्या यू पी त्याच्या बिहारामध्ये जाऊन बघा की तुमचा किती लाड करतात ते. अरे तुम्हाला रूम बी देणार नाहीत ते, कळालं ना. आणि तुम्ही त्याला तर असं बा बाबा त्याला लगे डिस्काउंट देता तुम्ही रूम देऊन, खुश होता तुम्ही यू पी बिहारचे लोक आले म्हणून. द्या तुमच्या प्रॉपर्ट्या, तुम्ही नका करू उद्योगधंदे, त्याला द्या तिथं सगळे उद्योगधंदे करायला संधी तुम्हीच द्या. आणि तुम्ही हिंडा तिकडं पार्ट्या करत आणि त्याच्याच मागं त्याचे बॅनर लावीत. काय राव मराठी माणसानं सगळं काय त्या लोकायला आहे ना अशी मुभा दिली ना की आता ते बोकांडे बसायला लागलेत. आपलेच फळ आहेत भाऊ हे, त्याची काही गलती नाही. मग त्याची हिंमत पाहा ना आता, लगे रॉडनं मारायची हिंमत झाली आता एका मराठी माणसाला. चुकीचं आहे रे भाऊ हे. अरे त्याला वेळीस दाबा रे भाऊ, मायला काहीतरी करा बंदोबस्त त्याचा, असं नका होऊ देऊ भविष्यामध्ये. मराठी माणूस परप्रांतीय लोकांकडून मार खातो हे ऐकून आहे ना, काय सांगावं तुम्हाला आता, अवघड आहे राव. की त्याची गुंडागिरी एवढी म्हणल्यावर त्याचा त्याला सपोर्ट असेल काही खतरनाक हो, उगाच थोडी मारणार आहे तो, बाहेरून येऊन एवढी हिंमत थोडी दाखवणार आहे तो. बघा काहीतरी करा, वेळीस बंदोबस्त करा आता, आता तरी जागे व्हा. काय बोलणार नाही आता याच्या पुढं मी. तुम्हाला काय वाटतं सांगा कमेंट बॉक्समध्ये, कोणाची गलती आपलीच आहे का त्यांची आहे का कोणाची बाबा सांगा गलती, का मीच चुकतोय बोलण्यामध्ये, काही चूक झालं असं मला माफ करा बाबा भाऊ. चला थांबतो इथंच मी. जय महाराष्ट्र.